श्री स्वामी समर्थ फ्रेंड, श्रावण महिना सुरू झालेला आहे. पहिला सोमवार श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर स्वामी भक्तांनो, ह्या महिन्यामध्ये शंकराची जास्त करून उपासना केली जाते. तर काही लोक शिवलीलामृत ह्या ग्रंथाचे पारायण करतात. आता हे शिवलीलामृत म्हणजे नेमकं काय, त्या प्रत्येक अध्यायात नेमके काय आहे ते आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेऊ. तर मी शिवलीलामृताचे 1 ते 14 अध्याय टाकलेले आहे. ते पुन्हा उद्यापासून सुरू करणार आहे पहिल्यापासून. ते तुम्ही मराठी आहे कथासार, तुम्ही संस्कृतमध्ये कथा वाचल्यानंतर नेमका अर्थ काय आहे हे कथासारमध्ये सांगितलेले आहे, मराठीतून आहे, त्यामुळे सर्वांना तो समजेलच. चला तर आपण 1 ते 14 15 अध्यायामध्ये नेमकं काय आहे, 14 अध्याय झालेले आहे आपले, 15 अध्याय माझा व्हिडिओ टाकायचा बाकी आहे. तर ह्या नेमक्या शिवलीलामृत 1 ते 15 अध्यायामध्ये नेमके काय आहे, पहिल्या अध्यायामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये ते आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यात शक्यतो तुम्ही शिवलीलामृताचे पारायण कराच. तर शिवलीलामृताचा पहिला अध्याय, त्या अध्यायामध्ये मंगलचरणात शिवस्तुती केलेली आहे, म्हणजे भोले शंकराचे गुणगान केले आहे, स्तुती म्हणजे कौतुक केलेले आहे पहिल्या अध्यायात मंगलचरणात. कलावतीने आपला पती दाक्षायण राजाचा उद्धार कसा केला तो कथाभाग आहे पहिल्या अध्यायामध्ये. दुसरा अध्याय जो काय आहे त्यात शिवरात्रीचे निरूपण आहे आणि पापकर्माच्या फलाचे विस्तृत विवेचन आहे, ते तुम्ही बघितलेच, हरणाची गोष्ट वगैरे. तर तिसऱ्या अध्यायात गौतम ऋषींनी मार्गदर्शन करून कल्माषपाद राजाचा उद्धार केल्याची कथा आहे तिसऱ्या अध्यायामध्ये. आता शिवलीलामृताचा चौथा अध्याय आहे, त्यात महाकालेश्वरीची पूजा करून गोपबालाचे कल्याण झाले त्याचे आख्यान आहे. शिवलीलामृतमधील पाचवा अध्याय, त्यात उमा ब्राह्मणीने जंगलात सापडलेल्या राजपुत्राचे पालनपोषण केले आणि प्रदोषव्रत आणि शिवकृपेने त्यांना राजपद कसे लाभले याची कथा आहे. सहाव्या अध्यायात श्रीमतीचे पुण्यकारक आख्यान आहे. सातव्या आणि आठव्या अध्यायात भद्रायू राजाची कथा आहे, ती तुम्ही ऐकलेलीच असेल, मी पुन्हा व्हिडिओ टाकणार आहे, ती तुम्ही बघू शकता. नवव्या अध्यायात ब्रह्मराक्षस झालेल्या दुर्जय राजाच्या वामदेवाचा अंगस्पर्शाने उद्धार झाल्याची कथा आहे. आणि दहाव्या अध्यायात शारदेची, तर 11व्यात महानंदेची व भद्रसेन यांची कथा आहे, रुद्राक्षाची कथा आहे, ते शिवलिंग शारदेला दिलं होतं, ते महानंदीला दिलं होते, ती कथा आहे. त्यात रुद्रमहिमाही विशद केलेला आहे, सांगितलेले आहे. 12व्या अध्यायात विदुर आणि बहुला यांच्या उद्धाराची आणि भस्मासुराची कथा आहे. भस्मासुराचा वध कसा केलेला आहे विष्णूने ते आपण बघितलेले आहे. आणि आपल्या 13व्या अध्यायात शिवगौरीचा म्हणजे आपल्या शिवपार्वतीचा विवाह, शिवपार्वती विनोद, गोरी भिल्लीन कशी झाली याची कथा आहे. त्यात स्त्रिया राजाचे अद्भुत चरित्रही सांगितले आहे. आणि शिवलीलामृताचे 14 अध्याय म्हणजे 14 भुवने आहे. या 14 विद्यांचे सारसुद्धा आहेत. या ग्रंथाचे तुम्ही श्रवण करा, पठण करा किंवा लेखनसुद्धा करू शकता तुम्हाला आवडत असेल तर. त्याचे प्रेमाने संरक्षण करा, ते ग्रंथ विकत घ्या, त्याची पूजा करा, त्याचे संरक्षण करा आणि हा वारसा तुम्ही पुढे नेत चला. यास अनुमोदन दिल्याने, त्याचा निधी त्यास घेतल्याने सर्वांना समान फळ मिळेल. शंकर त्यांच्यावर कृपाछत्र धरीन, त्यांना आयुष्य भेटेन, आरोग्य भेटेन, सर्व प्रकारचे ऐश्वर्यसुद्धा भेटेन. त्यांचा अधिव्याधी नष्ट होतील, वधेला पुत्र संतान होईल, पुष्कळ काळ दुरावलेले पिता बंधू यांचा भेटीगाठी होतील, घरात भरपूर संपत्ती येईन, ऋणमोचन होईल. दक्षिणाभिमुख होऊन ह्या ग्रंथाचे वाचन केलेले शत्रूचा नाश होईल, वेरी विषम होतील. या ग्रंथाची भावभक्तीने 100 पारायण तुम्ही केले तर शिवभक्त पुत्र होईल. ज्यांच्या घरी ना शिवलीलामृत हा ग्रंथ असेल तेथे भूत पिशाच बाधा होणार नाही. 3 महिने या ग्रंथाचे नित्य वाचन केल्यास संकटाचे निरसन होईल. या ग्रंथाची पूजा तुम्ही सोमवारी करायची. शंकराला ग्रहाने सांगून अध्याय वाचण्यास तुम्ही प्रारंभ करायचा आहे. प्रदोष काळ आणि शिवरात्रीस शुचिर्भूत होऊन शयन करायचे. शंकर स्वप्नात येऊन तुम्हाला मार्गदर्शन देतील, कोणत्याही रूपात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करतील. येणाऱ्या सर्व संकटाचे निरावरण होईल, दूर होतील. शिवमंत्र, रुद्राक्षधारण, रुद्राक्षाध्याय, प्रदोष, शिवरात्री, भस्मधारण, शिवकीर्तन ह्या सर्व मार्गांनी शिवभक्ती तुम्ही करा. श्रावण महिना आहे, तुम्ही शिवभक्ती करा. हा ग्रंथ जो भक्तीने आणि श्रवण करीन, पठण करेन आणि ऐकला तरीही चालेल, शिवसमोरची कृपादृष्टीच होईल. अशा पद्धतीने शिवलीलामृत समाप्त झालेला आहे. श्री साम शिव सदा भवतु.